अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लावलेल्या टॅरिफवर माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी देशावर काय परिणाम होतील आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी कशी पावलं उचलत आहेत यावर थेट बोलल्या. पाहूया.
ट्रम्प हे दुसऱ्यांदा अध्यक्ष झाले. ट्रम्प जेव्हा पहिल्यांदा अध्यक्ष झाले होते त्यावेळेला मी कॉमर्स इंडस्ट्री मिनिस्टर होतो आणि ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशनची वाटाघाटी भारताच्या वतीने मी लीड करत होतो, मी त्याचा प्रमुख होतो. त्याच नरेंद्र मोदी अध्यक्ष पंतप्रधान होते आणि आम्ही त्यांच्याशी वाटाघाटी करताना देखील त्यावेळेला हाच प्रश्न आला तर जो आज आलेला आहे. आणि त्यावेळेला मी स्पष्टपणे त्यांना सांगितलं होतं की कोणत्याही परिस्थितीत आमच्या देशामध्ये शेती, दुग्ध व्यवसाय, आमच्याकडे असणारी जी लहान सहान उद्योग आहेत त्यांना आड येणारं कोणतंही धोरण आम्ही मान्य करणार नाही. आणि म्हणून त्याला त्या वाटाघाटी पूर्ण झाल्या नाही. मी स्वतः त्याचा प्रमुख होतो आणि मला नरेंद्र मोदींचं पूर्ण समर्थन होतं. नरेंद्र मोदींनी त्यावेळी मला स्पष्टपणे एका गोष्टीचा माझा स्वीकार केला होता की कोणत्याही परिस्थितीत देशहिताच्या आड येणारी गोष्ट आम्ही करणार नाही. आणि म्हणून त्यावेळेला देखील ट्रम्प आणि नरेंद्र मोदींचे वैयक्तिक संबंध चांगले असताना देखील आम्ही त्यावेळेला देखील ह्या तऱ्हेच्या वाटाघाटीमध्ये पुढे न जाण्याचा निर्णय त्यावेळेला घेतला. आज ट्रम्पने आणखीन त्याच्या पुढचं दुर्दैवाने आणखीन एक वाईट पाऊल टाकलं, म्हणजे जगामध्ये कुठच्याही दुसऱ्या देशावर नाही एवढे पन्नास टक्के एवढे प्रचंड आयात कर आपल्यावर लावले. इम्पोर्ट ड्युटी अमेरिकेवर निर्यात करायला बंधन नाही, निर्यात आपण आजही करू शकतो. निर्यात करणार करणार असल्या तुमच्या भारतातून वस्तू घेणार अशी परिस्थिती नाहीये, परंतु ह्या पन्नास टक्के लावल्यामुळे आपल्या देशातल्या कृषी उद्योगावर एवढा परिणाम नाही पडणार. तर कृषी उद्योग आपण ते सांगतो मी त्याच्या निराळ, पण आपल्यावर लघु उद्योग याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होईल. तर आपल्याकडे ज्या प्रमुख गोष्टी आपण भारतातून अमेरिकेला निर्यात करतो त्यामध्ये टेक्स्टाईल आहे, त्याच्यामध्ये म्हणजे गारमेंट्स, टेक्स्टाईल हे सगळं आहे. त्याच्यात आपल्याकडे जेम्स अँड ज्वेलरी हे आहे, त्याच्यामध्ये खूप लाखो लोक काम करतात. इंजिनिअरिंग गुड्स आहे, तर इंजिनिअरिंग गुड्समध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याकडून तिकडे निर्यात केली जाते आणि त्या इंजिनिअरिंग गुड्समध्ये जवळजवळ प्रमुख जे आहेत ते सगळ्या लघु व्यवसाय, स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहे, त्यामुळे त्यांच्यावर परिणाम नक्कीच होणार. आता त्याच्यावर मात करण्यासाठी मी परवा दिल्लीमध्ये अनेक लोकांशी आमची चर्चा झाली, आम्ही सगळा विषय ठरवला की काही करून आपल्या लघुउद्योगांना आपण तारलं पाहिजे या काळामध्ये. म्हणून सरकारतर्फे पावलं उचलली जात आहे. माजी कॉमर्स मिनिस्टर म्हणून मी देखील माझं मत अगदी सगळ्या लोकांना व्यवस्थित काय करता येईल हे त्यांना कळवलेलं आहे. मला खात्री आहे की यामधून मार्ग काढण्यासाठी पंतप्रधान हे पूर्णपणे त्यासाठी आवश्यक असणारी पावलं उचलत आहेत. आपल्याला निश्चितपणे आता त्रास तर होणारच आहे, परंतु त्यामधून मार्ग निश्चितपणे लोकांना त्रास होऊ नये, म्हणजे लघुउद्योजकांना त्रास होऊ नये या दृष्टीने काम केलं जातं. हा दुसरा प्रश्न आहे तो शेती माल निर्यात.
परिस्थिती अशी आहे की शेतकरी जे उत्पादन करतात त्याच्या उत्पादन वाढतं. आपल्या उद्योगामध्ये काय, उत्पादन वाढलं तर पैसे जास्त मिळतात. शेतीमध्ये एक्झॅक्टली विरोधी उलट होतं. जेवढं उत्पादन वाढतं तेवढ्या किमती खाली पडतात आणि किमती खाली पडल्यामुळे त्याला उत्पादन वाढून उत्पन्न कमी होतं. म्हणजे उत्पादन आणि उत्पन्न याचा पुढे मेळच बसत नाही. ही दुर्दैवाने शेतीबाबतच आहे. कारण शेतीमध्ये काय होतं, उद्या समजा तुम्ही टोमॅटो खूप जास्त पिकवला तर टोमॅटो लगेच जर विकला गेला नाही तर त्या टोमॅटोची किंमत खाली येते. आणि म्हणून ह्याला एकमेव पर्याय म्हणजे की शेतीमाल निर्यात केला पाहिजे. कारण तुमच्याकडे उद्या कांदे एकदम स्वस्त झाले, पाच एक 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 रुपये दहा किलो कोणी दिले म्हणजे तुम्ही जास्त कांदे खात नाही. त्यामुळे शेवटी जोपर्यंत उत्पादन जे वाढेल ते वाढलेलं उत्पादन आपण देशाच्या बाहेर परदेशी कुठेतरी निर्यात करत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना जास्त पैसे मिळणार. आणि म्हणून देशाच्या इतिहासात पहिल्यांदा, मुद्दा म्हणून सांगतो, देशाच्या इतिहासात पहिल्यांदा पहिलं कृषी निर्यात धोरण हे मी कॉमर्स इंडस्ट्री मिनिस्टर तयार केलं. आणि मी रेल्वे मंत्री पदाचा एक अपघात झाला, मी राजीनामा दिला होता. म्हणून मी रेल भवनमध्ये गेलो नव्हतो. मोदी साहेबांनी त्यांना राजीनामा दिला होता, त्यांनी काय स्वीकारला नाही. त्यानंतर त्यांनी पाच सहा दिवसात संपूर्ण कॅबिनेटचं रिशफल केलं, पुन्हा बदल केले आणि मला कॉमर्स इंडस्ट्री मिनिस्टरची जबाबदारी दिली. त्या ऑफिसमध्ये जायच्या आधी एक कार्यक्रम होता, तिथे M S Swaminathan, doctor M S Swaminathan उपस्थित होते. तिथे मी जाहीर केलं, मी तो कॉमर्स मिनिस्टरमध्ये चार्ज पण घेतला नव्हता, की मी आता चार्ज घ्यायला जाणार आहे, तर मी पहिली गोष्ट करणार म्हणजे हे कृषी उत्पादन कृषी उत्पन्न निर्यात धोरण, ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट पॉलिसी मी जाहीर करणार. आणि केली, कॅबिनेटने अप्रूव्ह केली. आज मला सांगायला आनंद होतो की त्यावेळेला जेवढं आपलं कृषी उत्पादन निर्यात व्हायचे त्याच्या जवळजवळ चौपट जास्त निर्यात आज आपण करतो. म्हणजे आज एक एक रेकॉर्ड आहे खरं म्हणजे. काल अमेरिकेच्या निर्यात धोरणाच्या कॉन्टेक्स्टमध्ये कोणीतरी एखाद्या आर्टिकल लिहिलं की चौपट वाढली. म्हणजे पूर्वी शेतकरी चौपट व्हायचा, आता ते निर्यात चौपट वाढली. ही परिस्थिती घडली एका केवळ एका धोरणामुळे. फायदा काय झाला, हे जे पैसे कोणाकडे गेले, ते शेतकऱ्याकडे गेले. तर सगळ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रत्येक घरात गेले असं मी म्हणणार नाही, पण ज्यांनी ज्यांनी निर्यात केली त्यांना ते पैसे मिळाले. पण आज हे पैसे आपण निर्यात केले. त्यामुळे ही एक गोष्ट जी आहे शेतकऱ्यांची, यांना शेतकऱ्यांना मार्ग काढण्यासाठी आज पुढच्या काळामध्ये एक तर अमेरिकेचं धोरण म्हणून आपण त्यांना यायला द्यायचं नाही, तिकडचं त्यांचे आपल्याकडेच उत्पादन आधी पूर्णपणे विकलं जात आहे आणि त्यांचं उत्पादन आपल्या डोक्यावर पडलं तर शेतकरी साफच होऊन जाईल. त्यामुळे अस्मानी आणि सुलतानी एकाच वेळेला दोन्ही येतील. त्यामुळे आपण ते तो रोखला. हा एक भाग. दुसरा भाग मी सांगितलं तो. तिसरा भाग असा की या सहकारी धोरणामध्ये आम्ही शेतकऱ्याला उत्पन्न न मिळण्याचं कारण, तर जेव्हा तुमच्याकडे आपला आंबा पिकला, आंबा आला, आंबा पिकतो, रस गळतो, तो रस पण गळून गेला, पुढे काय, तर तो त्याला स्टोरेज नसतो. आणि म्हणून या सहकार्याने प्रत्येक गावामध्ये जी कुठची सहकारी संस्था हे स्टोरेज करू इच्छिते, म्हणजे कोल्ड स्टोरेज असेल किंवा जनरल स्टोरेज असेल, तांदूळ गहू हे टिकवण्यासाठी स्टोरेज हा एक भाग. दुसरा भाग मार्केटिंग. मार्केटिंगला सहकारी संस्था कमी पडतात, शेतकरी पत्ते मार्केटिंग पुढे करणार. म्हणून आम्ही स-, एक मार्केटिंगसाठी निराळी व्यवस्था सहकारी संस्थांच्या माध्यमातून करतोय. तिसरी गोष्ट निर्यात. आज पहिल्यांदाच देशात सहकारी संस्थांनी निर्यात करणारी संस्था तयार केली झाली. तयार म्हणजे धोरणामध्ये नुसतं म्हटलं असं नाही, तयार पण झाली म्हणजे एक्सपोर्ट व्हायला पण सुरुवात झाली. या सगळ्या गोष्टीचा परिणाम होऊन शेतकऱ्यांना फायदा नक्कीच होतो. त्यांनी सगळ्यांनाच फटका बसतो, त्याच्या भारताचा त्याच्याशी काय संबंध नाही, पण त्याचा ट्रम्पच्या धोरणांना ते का करतात हे सांगण्यासाठी आपण करत बसलो तर आपलं डोकं खूप आणि वाईट होऊ शकतं. त्यामुळे ते का करतात हे सांगणं कठीण आहे, परंतु आपण त्याचा मार्ग काढतो करतोय आपण आणि करतोय आणि निश्चितपणे करतोय.
पण आपल्याकडे उपाययोजना उपाययोजना आपण केलेल्या आहेत. आपण सक्ष पंतप्रधान सक्षमपणे त्याची.
ही खात्री आहे की या कठीण परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी देशातल्या लहान उद्योजकांना, शेतकऱ्यांना, ज्यांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे, अशा सगळ्या सेक्टर्सना आपण निश्चितपणे कोणत्याही परिस्थितीत त्रास होणार नाही याची योजना पंतप्रधान स्वतः आखतायत आणि ते लवकरच अंमलात पडेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.